Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
कोपरगाव येथील नागपूर मुंबई महामार्गावर SJS हॉस्पिटलजवळ आज मंगळवारी दुपारी भरधाव वेगानं आलेली स्कॉर्पिओ कार चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ते थेट साई जनार्दन हॉटेलजवळील गोदावरी जनरल स्टोअरमध्ये घुसल्याची घटना घडली आहे. या घटनेत 3 ते 4 जण जखमी झाले. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजमध्ये स्कॉर्पिओ अत्यंत वेगाने येताना आणि अचानक अनियंत्रित होऊन दुकानात घुसतानाचं दृश्य स्पष्टपणे दिसतंय. अपघातानंतर परिसरात मोठा गोंधळ उडाला. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तातडीनं मदतकार्य सुरू केलं. या अपघातात गोदावरी जनरल स्टोअरचे मालक आकाश विलास गोंदकर यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. गाडीच्या जोरदार धडकेमुळे स्टोअरमधील साहित्य उद्ध्वस्त झालंय. दुकानाचा मोठा भाग मोडीत निघालाय. अपघातात जखमी झालेल्यांवर जवळच्या SJS हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करतात.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.